वडील ऑलिम्पिक मेडलिस्ट, आई देशाच्या Basketball टीमची कॅप्टन आणि मुलगा तोही देशाच्या इतिहासातील महान खेळाडूंपैकी एक. What a family! एक स्पोर्टिंग रॉयल्टी. भारतात क्वचितच फॅमिलीज असतील ज्यांच्या घरातून एवढे चॅम्पियन्स बाहेर पडले. ही आहे पेस कुटुंबाची स्टोरी, एका वडील आणि मुलाची स्टोरी. डॉक्टर वेस पेस आणि Leander Paes यांची स्टोरी. डॉक्टर वेस पेस नाव कदाचित सगळ्यांना माहीत नसेल, पण इंडियन स्पोर्ट्स हिस्ट्रीमध्ये त्यांचं स्थान फार मोठं आहे. ते एकोणीसशे बहात्तर म्युनिक ऑलिम्पिक्समध्ये इंडियन हॉकी टीमचा भाग होते. त्या संघाने जर्मनीत जाऊन ब्रॉन्झ मेडल जिंकले होते. त्या काळी हॉकी म्हणजे भारताचा आत्मा होता आणि वेस त्या आत्म्याचे एक महत्त्वाचे सोल्जर. पण त्यांची कहाणी फक्त एका मेडलपुरती मर्यादित नाही. त्यांनी फक्त खेळाडू म्हणूनच नाही, तर बाकीच्या रोल्समध्येही आपल्या देशाच्या स्पोर्टिंग हिस्ट्रीमध्ये आपले नाव कोरले. ते प्रोफेशनल डॉक्टरही होते. भारताच्या इतिहासातील काही पहिल्या स्पोर्ट्स मेडिसिन स्पेशलिस्टपैकी एक. प्लेयर्सच्या इंजरीजचे मॅनेजमेंट, त्यांची रिकव्हरी हे त्यांनी आपल्या क्लिनिकल नॉलेजने भारतीय क्रीडा क्षेत्राला शिकवलं. त्या काळी ही ब्रांच फारशी ओळखली जात नव्हती, तरीही या गोष्टी त्यांनी शिकवल्या. लिअँडरची आई जेनिफर पेस, त्याही इंडियन वुमेन्स Basketball टीमच्या कॅप्टन होत्या. त्यामुळे घरचं वातावरण प्युअरली स्पोर्ट्सचं होतं. डिसिप्लिन, फिटनेस आणि स्पोर्ट्समॅनशिप हे त्यांच्या घरची डेली लाईफस्टाईल होती. स्वतः लिअँडरने कित्येकदा सांगितलंय, "My father was my first coach, my first doctor and my biggest critic." ते लहान लिअँडरला त्यांच्या वेस्पावर बसवून प्रॅक्टिसला न्यायचे. कोर्टवरचं काम संपलं की ऑफ the court lesson सुरू व्हायचे. शिस्त, मेहनत आणि कधीही हार न मानण्याची वृत्ती. वेस पेस यांनी हॉकी स्टिक हातात धरून भारताला मेडल दिलं, तर लिअँडरने टेनिस रॅकेट हातात धरून देशाचं नाव जागतिक पातळीवर पोहोचवलं. एकोणीसशे शहाण्णव ॲटलांटा ऑलिम्पिक्समध्ये जेव्हा लिअँडरने ब्रॉन्झ मेडल जिंकलं, तेव्हा तो मोमेंट खूप खास होता, कारण वडील आणि मुलगा दोघांनीही ऑलिम्पिक्समध्ये इंडियासाठी मेडल जिंकलं होतं, तेही आपापल्या खेळांमध्ये. लिअँडर नुकताच टेनिस हॉल ऑफ फेममध्ये सामील झाला होता. तो किती मोठा खेळाडू आहे याचंच हे प्रतीक. जर तुम्ही त्याचे त्यावेळीचे भाषण ऐकले असेल, तर त्यात वारंवार एकच गोष्ट येत होते, Father's lessons. He taught me that injuries are not the end, they are just the beginning of a new fight. अशा पद्धतीने त्याने त्याच्या वडिलांना संबोधित केले होते. हेच तत्व लिएंडरच्या करिअरला मजबूत करत राहिलं. कितीही सर्जरीज झाल्या, कितीही सेटबॅक्स आले, तरीही तो पुन्हा कोर्टवर आला आणि पुन्हा भारताचा झेंडा उंचवला. काही दिवसांपूर्वी डॉक्टर वेस पेस आपल्यातून गेले, पण त्यांची लेगसी आजही जिवंत आहे. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन फक्त एका ऑलिम्पिक मेडलपुरतं मर्यादित नसून त्यांनी घडवलेल्या पिढीत आहे आणि त्यातला सर्वात मोठा हिरा म्हणजे त्यांचाच मुलगा, भारताच्या इतिहासातील महान खेळाडूंपैकी एक Leander Paes. पेस कुटुंबाची ही कहाणी दाखवते की स्पोर्ट्स म्हणजे केवळ गेम नाही, तर तो एक वारसा आहे.
A legacy of discipline, passion and pride. तर कशी वाटली ही इन्स्पिरेशनल कहाणी? अशाच स्टोरीज जाणून घेण्यासाठी A G C sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा आवडता टेनिस प्लेअर कोण आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.